गांड मारायला का राहणार तुझी गांड मारायला जात होते का ते? हो दबी तर दे रे.
तर बघू शकता आपला भाऊ वरी चढलाय आता मऊ झाडायसाठी. तर गेलाय आहे वरी.
चाललं का नाही ये ना ये ना इथे.
तर चला आता आपण पण वरी जाऊ.
उतरतो खाली उभं.
तरी आपले काना भाऊ झाडावर चढत आहेत बघा.
अरे मोडायचं रे.
तर गेले झाडावर. तर चला आता घेऊ झाडून आपण मौळाला वरी जाऊन.
ए काउन्सूट घ्यायला बोटा पुरे ते दुखलं रे आता.
घे पेटवून उठाय रे मऊळ. हे
उठू दे मात्र तिच्यात बिया का हल्ल्यात नाही ना आपण.
हे बघू शकता मऊळ,
काय नसतं
नाही धुपरच होत नाही.
वल्ल काय रे.
हो ना
अरे ते उठायला ए जुने हाण नको बापाले.
दोन मऊळ आहेत, दोन इकडे एक आहे.
त्याच्या माशाले उठवलेत ना बा.
हे बघू शकता तुम्ही, हे बघा
लय हलव नको त्याला, ते लाल गांडे बापा.
अटॅक करायला ना बुवा.
त्याच्या माशा काय झटके आहेत बे.
मऊळ.
डोकुम्याने फार कडक. असं कसं जात नाही त्याला.
दे दुपट. हा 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 हा.
फुकत्या जरा. हा आयली झॅकचिक झॅकचिक. अलीकडे जरा,
बघू शकता मित्रांनो आपला भाऊ कसा मऊ झाडत आहे.
अलीकडे जरा जरा अलीकडे.
वरीने वरीने
हा तिथं जरा हलव जरा जरा. हा बापा रे त्याला नको रे. कोराड झाले चांगले कंडाळीचे. बापू रे लय डसतात तर बुवा आता.
उठल्या उठल्या सगळ्याच उठल्या माशा. काय नाहीत करत, काय नाहीत करत. चलो झाडू झाडू. कांदा आहे
शेळी काय नाही
फुक.
अरे आहे ना मरणं तिकडं. हे बघा शेळी पण आलेली आहे मला.
<laughs>
गेली
<laughs>
आता. डसत नसते का? थोडा मार रे जुन्या.
आता नाही डसत, आता नाही. आता झाडलेले मित्रांनो पूर्ण पूर्ण प्रकारचं बघू शकता तुम्ही. हे बघा
विळा धरे ना रे धर. त्यांची झटक
इलाजानकडे हो
देवरी ते आपले काना भाऊ.
कांदा फुटल बर.
थांब मी येतो जवळ तुझ्याजवळ.
दे रे
तू असं समजता तुम्ही तितके साधे नाही हो आम्ही, नाही हो आम्ही, नाही हो आम्ही.
घे तोडून. बघू शकता मित्रांनो मऊ. हे बघा
अरे अरे थांब फुटतंय.
कांदा आहे का नाही कानू,
कांदा आहे रे.
पण झाडणं चालू आहे. इथून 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 शिरकी निघाली नाही कांदा ते वरून ते हातापासून पाय
कांदा नाही, कांदा नाही. हा तिकून नाही, तिकून नाही.
तसं वड.
अरे थांब येऊ इकून शिळकी निघले का तिथून हान पाहिजे त्याला.
हे वरून शिरकी निघली पाहिजे शिळक वरून ते.
हा तिथून हान. ते फुटलं.
यार पडलं पडलं धर.
अरे
हे बघू शकता मित्रांनो, मग मी अंगावर पडलं का रे? हा
चढ गेलं कोमात ते.
नाऱ्याचे पडे, नाऱ्या पडलं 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 पडलं.
बापा, मेन कांदाच पडला त्याचा.
काय माहित छान.
तर बघू शकता मित्रांनो, हे मऊ हे घे.
चेक धिंगाणा झाला. वर इकडं.
मी अंगावर पडलं काय सगळं मग? हा रस्सा गिसा चेक आहे.
हम्म रस्सा गिसाच्या. अरे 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 अरे
हे बघा मित्रांनो, मऊ आपले
ते
अरे माशा आहेत ना रे, डसतात या.
नाही डसत आहेत माशा. चल ने खाली झालं.
तर नमस्कार मित्रांनो.
हे सांडलं रे कान्या.
हा
पोळीले मोठी होती त्याची, म्हणून ते डायरेक्ट पडलं लोंढरच.
हो, हे भाऊ आपलं आणले त्यांना मऊ तोडून.
धरे.
ते डसायल्यात ना बा.
तर हे घेऊ आपण.
ते खालचा कांदा उचल कान्या पहिले.
हे बघा,
जातो आता मध्ये खाली तर जाऊ दे, एकदा घेऊन येतो. वास खोटे आलाय मात्र खाली घेऊन घेऊन गेले का नाही बापा मध्ये जाताय ना.
हा.
तर चला खाली उतरू आपण. बघू शकता मित्रांनो, आपण आता मऊ झाडे खाली उतरले आहो. तर बघा तुम्ही आता, हा किती मोठं झालेलं आहे, कांदा भरपूर आहे. तर हे बघू शकता तुम्ही माशा.
कांदा करायला सोबत असतो चाललाय मित्रांनो.
तर हे बघा, एक नंबर कांदा आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही कांदा सगळं एक नंबर. तर बघू शकता मित्रांनो, तर आपले सगळे भाऊ तिकडे आहेत. डबल एक आपल्याला इथलं झाडाचं आहे म्हणून.
चिटचिट लागायला रे कान्या.